काम एवढं मोठं भलं राजकीय वर्तुळ असाना, पण सामाजिक काम त्यांचं चांगल्या पद्धतीने जिवाळी पाटील करतात. आणि हे सगळं करत असताना आपण एकच करायचं, आपल्या धर्मासाठी. कुणासाठी काम करायचं? मुसलमानामध्ये पाच जाती, मुसलमानामध्ये असले तर विचारा, पाच जाती, पाच. पण त्यांना जर विचारलं तुम्ही कोण आहे, ते काय म्हणतात? आम्ही मुसलमान. तुमच्या डोक्यात हे काढून टाका, मुसलमान ही जात नाही भाऊ मामा, मुसलमान हा धर्म आहे. हो बरोबर आहे, धर्म आपला हिंदू धर्म आणि त्यांचा भाऊ मुस्लिम धर्म आहे. आपण त्याला जातीत मोडायला लागलो. त्यांना विचारलं कोण, ते म्हणते मुस्लिम. त्यांच्या धर्माचं आपले तुम्ही आम्ही वंजारी, बरं हलके का ही एक गोंधळ आहे. बरं तुम्ही आम्ही मराठी, बरं 92 का 96 त्या उजळणी मोजायला आलाय, काय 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 करायला लागला, काय काही नाही. जाती पातीच्या पलीकडे आम्ही असतील, आम्ही मामा असतील, आम्ही हरिभाऊ असतील, आम्ही सगळे भाऊ काम करतो ना. हे जाती पातीच्या पलीकडे जाऊ आणि याच्या पलीकडे जाऊ जाऊ बरं कोण्या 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 जातीत जन्माला आला ही काय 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 लिहिलेलं सांगा, आपल्या हातात हातात गोष्टी माझ्या हातात पडलो नाही. आता जसं पहिल्यापासून तसं चालू आहे. आपल्या मनाला जात हे काही शिवाय अजिबात नाही. एवढा मोठा भगवानगड आहे, पण भगवान गडावर जवळजवळ एवढे विद्यार्थी राहतात, त्यातले 60% विद्यार्थी मराठा समाजाचे आज MPSC गडावर झाले. कधीच नाही गडानं राजकारण केलं नाही, गडानं जातीवाद केला नाही. जातीवाद केला असता भीमसिंह महाराज स्वतःची बसवले असते. छत्रपती शिवाजी महाराजांनी जातीवाद केला असता त्यांच्या मावळ्यामध्ये मुस्लिम मावळे होते, न्हाव्याचा शिवा होता. सांगा ना या गोष्टी. हे सगळे एकत्रित घेतले आणि सगळे एकत्रित येऊन स्वराज्य निर्माण छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं. धर्मवीर संभाजी महाराजांना जाणीवपूर्वक सांगावं लागेल. भाऊ धर्मवीर संभाजी महाराजांना हे 32व्या वर्षी त्या ठिकाणी औरंगजेबानं मारलं. 32व्या वर्षी हाल करून 32व्या वर्षी मारलं. 32व्या मारलं का नाही मारलं सांगा. अहो अंगावर काय किती हाल केले त्यांच्या आपण बघितलंय. ते अंगावर असे जखमा केल्या, वार केले, मिठाचं पाणी, चटणी टाकली, नख उपसून काढले, डोळे ओढून काढले. त्यांना एकच म्हणायचं होतं, तू औरंगजेबाचा आहेस म्हण आणि मुस्लिम धर्म स्वीकार, आम्ही तुला सोडून देऊ, तुला राजा बनतो. ते म्हणले मेलो तरी चालेल, माझा धर्म धर्मासाठी आपल्याला काम करायचंय. सगळ्यांना विनंती, अरे ते सयारा फायर आलाय ते पिक्चर बघण्यापेक्षा छावापेक्षा किती एक नंबर आहे, बरोबर आहे का नाही सांगा बरं? धर्माचे सयारा तुम्हाला प्रेम कसं करायचं शिकवलं असेल, एखाद्या मुलीवर प्रेम कसं करायचं हे सयारा शिकवेल, धर्मावर प्रेम कसं करायचं हे संभाजी महाराजांनी आपल्याला शिकवलं. या गोष्टी सातत्याने करणं गरजेचं आहे. विनंती, रोज 5-10 मिनिटं बोलायला भाऊ, विशेष करून जास्त बोलायला लागलो, काळ फार बदलला.
जमाना फार बदलला, फार आपल्या मराठवाड्याचं नुकसान झालेलं आहे. ते नुकसान भरून काढण्याचं काम आता आपण केलं पाहिजे. आपण त्या गावामध्ये जाऊन सांगितलं पाहिजे की आपण हे केलं पाहिजे, ते केलं पाहिजे. बरोबर आहे? आपल्या जातीचा महाराज, आपल्या जातीचा पक्वाजा, कशाला आपल्या जातीचा? अरे वक्ता कसं सहज 10,000 एक वक्ता असतो, तो निवडून आणायचा असतो. आपल्या भगवानाच्या सप्ताहात 4 कीर्तनकार मराठा समाजामध्ये, एक कीर्तनकार ब्राह्मण समाजाचे होते, म्हणजे आणि दोन दोन कीर्तनकार वंजारी समाजाचे होते. म्हणजे सगळ्याला घेऊन आपण चाललं पाहिजे. गडाची शिकवण आहे, आपली शिकवण आहे, शास्त्रीजींची शिकवण आहे आणि ती शिकवण घेऊन आपण भाऊ लक्षात आलं का नाही? आपण सगळ्यांनी वाटचाल करायची, सगळ्यांनी एकत्रित राहायचं, जात जात काढायची, जगायचं धर्मासाठी. कशासाठी जगायचं? धर्मासाठी. धर्म वाढवा संभाजीराजेंनी, धर्म वाढवा छत्रपती शिवाजी महाराजांनी. महाराष्ट्र शाहू फुले आंबेडकर महाराष्ट्र दादा या महाराष्ट्राने जातीपातीचा विचार केला नाही. परमार्थात कबीर, मोमीन, मुसलमान, सेना, विष्णुदास या सगळ्याला घेऊन असल्यामुळे आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो. तुका म्हणून चंदनाची अंगी तैसे तुम्ही जनी संत अवतार धराया उद्धराया जन जीवा.